नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंदचे बारावी परीक्षेत दिमाखदार यश. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या पुणे विभागीय एच एस सी म्हणजेच बारावी परीक्षेत सोनंद येथील लक्ष्मीदेवी शिक्षक संकुलनातील बारावीच्या विद्यार्थ्यांनी सलग सातव्या वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवत तालुक्यातील नामवंत शाळेबरोबर स्पर्धेत राहून गुणवत्तेत ग्रामीण भाग कधीच मागे नसतो हे दाखवून दिलंय. बारावी शास्त्र शाखेत एकूण एकशे चार विद्यार्थिनींनी परीक्षा दिली होती. सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण होऊन शंभर टक्के निकाल लागला. सोनाली सिद्धेश्वर काशीद हिने ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला असून माहिती तंत्रज्ञान विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळवता बोर्डात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवलाय. लक्ष्मीदेवीच्या शिरपेचात पहिल्यांदाच हा मुकुट मिळाला असल्याने अनेक पालकांनी प्राचार्य, संस्था पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले आहे. प्रणिशा दादासो बाबर हिने ऐंशी पॉईंट सतरा टक्के गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. गौरव अरुण बाबर याने अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के गुण मिळवत तृतीय स्थान पटकावले आहे. त्याचबरोबर वीस विद्यार्थ्यांनी सत्तर टक्केपेक्षा जास्त गुण मिळवले आहेत. ग्रामीण भागात कोणत्याही क्लासची, ट्युशनची सोय उपलब्ध नसताना विद्यार्थ्यांनी हे यश मिळवले आहे. वरील अप्रतिम यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब भोसले, सचिव माननीय आनंदराव भोसले, संस्था सदस्य सौ अनिता भोसले, सौ रजनी भोसले यांनी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. प्राचार्य हेमंत अदलिंगे, पर्यवेक्षक सुभाष असबे, प्राध्यापक आबासाहेब कोळी, प्राध्यापक विनायक कोडक, प्राध्यापक अभिजित पवार, प्राध्यापक सत्यवान शेजाळ, श्री अमोल केंगार, श्री मनोहर गायकवाड, प्राध्यापक सौ वर्षा कोडक या सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांची घरभेट करून सत्कार केला आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Sangola.